नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, अक्षय तृतीयेच्या दिवशी या 18 उपायांपैकी फक्त 2 उपाय केल्याने सुद्धा आपल्याला अक्षय धनलाभ होऊ शकतो. याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये आज जाणून घेणार आहोत. तर मंडळी, अक्षय तृतीयेच्या या दिवशी मंगल कार्य मुहूर्त न बघता देखील करता येतात, कारण हा दिवस संपूर्ण दिवस शुभ असल्याचे मानले गेले आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेले दान कधीही नष्ट होत नाही आणि त्याचे फळ अनेक जन्मांपर्यंत आपल्याला मिळत राहतं. तर आज आपण जाणून घेऊया की असे कोणते कामं आहेत जे या दिवशी केले जाऊ शकतात आणि या व्हिडिओत दिलेल्या 18 उपायांपैकी 2 उपाय जरी केले तरी आपल्याला अक्षय धनलाभाचे योग घडू शकतात आणि देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहू शकते. तर पाहूया कुठले उपाय आहेत ते. पहिला आहे, या दिवशी लोकांना गोड पदार्थ खाऊ घालावेत आणि थंड पाणी प्यायला जरूर द्यावे. उन्हाळ्यापासून बचावासाठी गरजू लोकांना छत्री, माठ, पंखा आणि पादत्राणे म्हणजेच चपला वगैरे दान करावे. मंदिरात किंवा सार्वजनिक स्थळी पानपोई किंवा प्याऊ किंवा वॉटर कूलर लावण्याची व्यवस्था बघावी. भंडारा करून गोडधोडाचे जेवण द्यावे, याने आपल्याला अनंत पुण्याचा लाभ मिळू शकतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी प्रभू विष्णूंची देवी लक्ष्मीसह पूजा जरूर करावी. अक्षय तृतीयेला प्रभू विष्णूंना पिवळं फूल अर्पण करावे आणि पिवळे वस्त्र धारण करून तुपाचे 9 दिवे लावून पूजा जरूर करावी. श्री विष्णू सहस्रनाम पाठ आणि श्री सूक्त पाठ केल्याने जीवनात धन, यश, पद आणि प्रतिष्ठा प्राप्त होऊ शकते. आजारामुळे त्रस्त असणाऱ्यांनी या दिवशी रामरक्षा स्तोत्राचा पाठ अवश्य करावा. अक्षय तृतीयेला चांदीचे शिक्के किंवा सोन्याच्या दागिन्यांची खरेदी शुभ ठरते. नवीन वस्त्र धारण करून मंदिरात अन्न आणि फळ दान करावे. रुग्णालयात गोड पदार्थ, पाणी आणि फळं वितरित केल्याने आपल्याला अनंत पुण्याची प्राप्ती होऊ शकते. या दिवशी आपल्या मित्रांना किंवा विद्वान लोकांना धार्मिक पुस्तकं दान केल्याने देवगुरु बृहस्पती आपल्याला प्रसन्न होऊ शकतात. विद्यार्थ्यांनी या दिवशी कठीण परिश्रम करण्याची प्रतिज्ञा केली पाहिजे. विद्यार्थ्यांनी देवासमोर संकल्प करायला घ्यायला हवा आणि आता कठीण परिश्रम मी करेल. तसेच आई वडील आणि गुरूंचा आशीर्वाद घ्यायला हवा, कारण या दिवशी मोठ्यांचा आशीर्वाद अनंत फलदायी ठरतो असे मानले जाते. या दिवशी कोणतेही शुभ कार्य प्रारंभ करता येईल. वाहन खरेदी करू शकता किंवा घरात मंगल कार्य करण्यासाठी या दिवशी मुहूर्त बघण्याची गरज नसते. या दिवशी छत्रीदान नक्की करावे आणि जागोजागी लोकांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था जरूर करावी. आहारात सातूचे सेवन करावे. या दिवशी सातू सेवनाचे अत्यंत महत्त्व मानले गेले आहे. मंदिरात पाण्याचे पात्र आणि पूजा थाळी, घंटा व इतर पूजेचं सामान आपण दान करू शकतो. देवघरात पूर्ण 24 तास तुपाचा अखंड दिवा आपण लावावा.
या दिवशी श्री रामचरित मानसमधील अरण्यकांडाचा पाठ जरूर करावा. यात प्रभू राम ऋषी आणि महान संतांना दर्शन देतात. याने जन्मजन्मांतराचे पुण्यफळ आपल्याला प्राप्त होऊ शकतं आणि याने रामकृपा आपल्यावर होऊ शकते. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.